हा हो कमला, मला एक सांग. विचार ना बापा, एक काऊन दोन सांगतो. मी होड लावली, मला तर मोठा यानं म्हणून दिलं तू ना का काहीतरी कबूल, तशीच होड लावतो का काहीतरी कबूल, तर मी ना तर कबूलली का बेबी बाईले नातू होईन तर मी 1 किलो बेसनाचे लाडू वाटन. तू तर कबूल, मग तू म्हणता ना नातीन होईन तर तूही कबूल काहीतरी का नातीन होईन तर तू असं असं करशील म्हणून. हा म्या काय म्हटलं गंगा, समजलं तुले? म्या असं थोडी म्हटलं का नातीनच होईन. हा म्या काय म्हटलं का जे बनलं असन ते होईन, जे पोटात आहे ते होईन. हा वाद तू वाढून राहिली, डंक्यावर चढून तू बोलून राहिली का नातूच होते. हा ह्या टायमाले ह्या वेळेस नातूच होते, आम्ही होड लावतो, तुझ्या तोंडानं तू होड लावून राहिली, त्याच्यावर मी बोलली का काहीतरी कबूल, तर तू कबूल, तर तुझ्या हिसाबानं तू कबूल, तू दे तुले, तू म्हणून राहिली का नातूच होईन, मी थोडी म्हणून राहिली नातीनच होईन, तर मी कायले काही कबूल बापा, तू तू कबूल, तू तू पाय, मला कायले म्हणतो. हा राशन पाणी घेऊन तू चढून राहिली, मी थोडी, मी तर दोन्ही सारखेच समजतो, जे आहे पोटात आता सध्या जे आहे ते होईन. <laughs> हा वेळेवर थोडी बदलणार आहे. काऊन आली का जीवार? हा पैसे खर्च करायचे आहे म्हणून आली का जीवार? काय कामाची हो तू सरपंचाची बायको, त्यापेक्षा तर मी परवडली कास्तकाराची बायको, मी नाही मांग हटत. हा अशी अशी ढंक्यानं उभी राहतो मी, 1 किलो काय 2 किलो लड्डू वाटन मी, पोरग होईन पण नातू नातूच होईन. हा बेबी बाईले तेव्हा आहे का, मी विश्वासानं सांगतो, तू तर मांग हटून राहिली, तू बी एवढी आहे ना, तू बी तर तू बी काही कबूल कर का नातीन होईन तर तू बी जलेबी वाटशील म्हणून. तू या संग मले नको घसाटू गंगा, मी नाही म्हणून राहिली नातीनच होईन ना नातूच होईन, तू तर म्हणतो तुले काय माहित आहे. नाही सोड ना, सोड ना, तुझ्या अंगात रगत नाही, तुझ्या अंगात पाणी आहे पाणी, तुझ्यात हिंमतच नाही, 400-500 हजार रुपये खर्च करायची हिंमतच नाही तुझ्या मंदी. सोड राहू दे, मी तर वाटन बेबी बाईले नातू होते, कल्पनाले पोरग होते, मी वाटन 1 किलो बेसनाचे लड्डू गावात पुरण तेवढे पुरण नाही पुरण तर अजून आणून अजून बनवून अजून वाटन, एकूण एकाले बेसनाचे लड्डू देईन मी. त्यात नाही हिंमत म्हणून तू नाही काही म्हणत. अरे हिंमतची गोष्ट नको करू गंगा, गाव जेवण घालू शकतो मी, गाव पुरं गाव जीव घालू शकतो मी, एवढी हिंमत हाय मायामंदी. तू काय हिमतीची गोष्ट करतो? आणि चल मी बी कबूलतो, जर बेबी बाई ऐका सगळे, जर बेबी बाईले नातीन झाली, हा कल्पनाले पोरगी झाली तर मी 5 किलो जलेबी वाटन, बस 5 किलो जलेबी, 1 किलो नाही, तू तर 1च किलो म्हटली हो, मी 5 किलो जलेबी वाटन घे. काय म्हणतो हिंमत, त्यापेक्षा डब्बल टिब्बल 5 बल हिंमत आहे, 5 पट हिंमत आहे मामंदी. <laughs> हे 5 किलो जलेबी वाटन. हा ठीक आहे, मी बी म्हणली 1 किलो बेसनाचे लड्डू वाटन, नाही पुरले तर अजून बनवन, मग बनवन मी बी वाटन. कोणात हिंमत नाही त्यामध्ये आहे तर मामंदी नाही काय, मामंदी पहिले हिंमत आहे, मी बोलली म्हणून तुला मिरची लागली म्हणून त्यात हिंमत आली, नाही तर हिंमत तर नव्हती पहिले.
चुप राहो, झालं वाटते, झालं काहीतरी.
आलं बेबी बाई, हा, आला गणपती बाप्पाची आरती करायला आला ना तू. कल्पेश आला रे, पोरगा आला रे तू.
<laughs> आई चल अंदर जाऊ का मी?
अरे कल्पेश, आता अंदर नको जाऊ, बोलावतीन ना शांताबाई गी येतीन बाहेर, तेव्हा बोलावतीन तेव्हा जाजो, आताच नको थांब ना, काय घाई आली तुले तर.
पाहतो ना मी, मग पोराला नाही पाहू काय?
मग पाहिजे आता, पाहिनच आहे पाहिनच आहे कल्पेश, थांब ना जरासा. आता जेमतेम झाली, जेमतेम लेकराचा आवाज आला, थांब ना जरासा, पाहिनच आहे मग. आओ, अभी भी दुख रहा, बहुत दुख रहा है नीचे की तरफ. आओ, अब क्यों दुख रहा मामी? मामी अब क्यों दुख रहा? आओ. काय बाई, काय नाजूक पोरी बापा. हा, आमच्या काळामध्ये पाहिलीच नाही. क्या बोल रहे मामी, क्या नहीं पाहिली? अरे बाप रे, आओ, बहुत दुख रहा. कल्पना शांत रे, अभी थोड़ी देर दुखेगा, एक आध घंटा एक आध कलाक दुखेगा. आओ, अब क्यों दुख रहा लेकिन मामी, अब क्यों दुख रहा? अब तो नहीं दुखना चाहिए ना. बहुत दुखा, बहुत दुखा मामी, बहुत दुखा पहले, अभी भी बहुत दुख रहा. अरे क्या कर रही है अबे, क्या का आओ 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 चालू है तेरा कुत्ते की तरह. चुप रहे ना अभी, अब दुखेगा थोड़ी देर. बोला ना मामी ने, तुम्हारी मामी ने बोला ना कि एक आधा घंटा दुखेगा. दुखता है बच्चा होने के बाद में भी थोड़ी देर दुखता है. अंदर जो होता है ना अपना गोला, उसको नरम पड़ने के लिए वो दुखता है. थोड़ी देर दुखेगा बस, ठीक हो जाएगा फिर अच्छे से ठीक हो जाएगा, फिर नहीं दुखेगा. लगा के रखी आ ऊ आ ऊ कुछ भी. ते तरी बरं झालं बाई इंदिरा तू होती, हा तुले ठेवली, नाही तर कल्याणीनं मीनानं काय केलं असतं. हा ते इकडे पाय, मी इकडे पाहो, हे पाय बी किती झाडे बापा. आन ते तरी बरं झालं तू ना तू छातीपाशी बसून गेली आणि तू ना धकावली, पटकन आलं. अहो शांता, ये जोरच नाही लागलं ये. हा, किती टाप टाप सुनीपेक्षा बी किती नाजूक आहे. हा नाजूक नाजूक, आ ऊ आ ऊ, बस तिथं तेच चालू होतं, आ ऊ आ ऊ. जेव्हा मी इले म्हणली का लेकरू मरून जाईल तेव्हा हे जराशी फुर्ती दाखवली ना, आणि तरी बी जोर नाही लावे. मी ते बसले, मला अनुभव होता पहिलचा, चांगलं होतं मला एका दोघीनं चांगलं होतं, तर मी समजलं मला का वरतून छातीपासून धकावल्या ना लवकर सरकते म्हणून, तर मी केली बाई तशी. पण नाही, चांगलं झालं बापा. कल्पना अब टेंशन नहीं ले, अब चिंता नहीं कर, अब सब ठीक हो गया. देख बच्चा भी अच्छा सा मस्त तंदुरुस्त है. अब तू आऊ आऊ नहीं कर, हो गया ठीक, सब हो गया, अब कोई टेंशन नहीं है. आओ लेकिन मामी दुख रहा दुख रहा, मैं क्या करूं? तो हम क्या करें अब, हम क्या करें इसके लिए? हम तुम्हारा तेरा दुख तो हम नहीं ले सकते, और जिसका उसको सहना पड़ेगा, तेरा तू सह. अभी इतनी देर से इतना बड़ा सहा तूने, अब ये थोड़ा सा सह नहीं सकती, अभी थोड़ा सा दुख गया, ये सह सह ले. इतना बड़ा था, जो बड़ा दुख था वो तो हो गया, वो तो मस्त हो गया. अब ये क्या, होने दे, दुखने दे, कुछ नहीं होता.
कल्याणी लेकराले हिच्या पाशी दे ना, नाही का? हा जराशे कपडे गिपडे लावून देऊ का त्याले? काकू मी काय म्हणतो का, हे लेकरू कनारून राहिलं बा, तर याले जरासं दवाखान्यात दाखवून पावा म्हणतो, नाही का? काऊन कनारते तर? हा काही नाही होत वा कल्याणी, कल्ली काही नाही होत त्याला, कनारते तस लेकरं झाल्याबरोबर किरकिरच होते ते, तसेच कनारते. जुना जीव असन व, जुना जीव आला म्हणजे कनी कनारते, यायच्या घरचा जुना जीव असन तो, म्हणून तर कनारते. कनारू दे, काही नाही होत त्याले, आणि हिच्यापाशी दे त्याले. नाही काकू, तरी थोडस रुटीन चेकअपले डॉक्टरले दाखवा लागन. आता हाय ना तंदुरुस्त आहे ना, पाहिन जराशी आहे का नाही तंदुरुस्त. झाल्याबरोबर तर केवढं लढलं हा, तर त्यानंच समजून जावा आपण का तंदुरुस्त आहे म्हणून. हो ना, केवढं लढलं बापा ते झाल्याबरोबर can can. हा एवढं नाही लढत बापा लेकरू. मै आराध्या झाली म्हणे कल्याणी तर 5-10 मिनिट लढलीच नाही, कनारेच बिलकुल नाही लढली. हे लेकरू तर लय लढलं झाल्याबरोबर, तर ते तंदुरुस्त आहे. तरी पण डॉक्टराजवळ दाखवावं आपण थोडस. घरी डिलिव्हरी केली ना त्याच्यानं म्हणतो मी, जरा लेकराच्या डॉक्टराले दाखवून पाहावं लेकराले. काय म्हणता तुम्ही, नाही का इंदिरा काकू, शांता काकू, थोडस चेकअपसाठी, रुटीन चेकअप. हो तुया बरोबर आहे, पण आताच नेवा लागन का मग? आताच नेतं काय? आताच नको नेऊ कल्याणी, आताच नको नेऊ त्याले कनी. आता त्या लेकराले हिच्या जवळ दे जरासं, हिची गरमावट त्याले भेटू दे जराशी. हिच्या हे आहे का नाही अंगावर घेतला, याच्यामध्ये दे टाकून, हिच्या छातीला लावून दे आणि बस. आणि मग नेवाचं आहे दवाखान्यात 2-3 घंटे ना येले तू मी आणि हे शांताबाई असं तिघी मिळून घेऊन जाऊ, चेकअप करून आणू. इले कल्पनाले बी दाखवा लागन ना जरासं, इले नाही नेवा काय? इले इले आताच ओला ओली नाही जमन ना, तर इले पाहू ना उद्या गेले पाहू, इले उद्या गेले घेऊन जाऊ, आताच नाही. हो मी तेच म्हणतो. हो जा ना बाहेर, सांगून दे ना सगळे, काय झालं काय झालं, वाट पाहत असतील ना. जाय सांगून दे काय झालं तर, जाय बरं सांगून दे, चांगलं झालं सगळं ठीक झालं म्हणा, चिंता नको करा. आवाज तर गेला असं ना त्याला ऐकू, पण काय झालं तर ते त्याच्यासाठी वाट पाहत असतील. जाय आता सांगून दे बाहेर. हो मी सांगून देतो सगळे. आणि कल्याणी तू लेकराला हिच्यापाशी देऊन दे. हो काकू.
रे काय ले एवढा तक तक होत रे कल्पेश? आता हाय आपल्याच घरी हाय आता, जाऊ ना भेटू ना. आता येईन ना शांता मामी येईन अंद बाहेर, सगळं काम करन पुरं, तवा तर ते बाहेर येईन. असं एका एकीच काय येईन ते बाहेर ना, सांगते काय झालं काय नाही. तर आपल्याच घरी आहे जे आहे ते, कुठं परून चाललं काय तक तक होऊन राहिला तर.
<laughs> कल्पेश हा काय झालं काय नाही याची उत्सुकता लागली वाटते. पोरग झालं का पोरगी झाली हाय ना? कधी पाहायला भेटेन कधी नाही.
<laughs> तसं नाही, तसं नाही, आपलं <laughs> 9 महिन्यापासून वाट पाहत होतो, तर आता काय वय काय कसं दिसते, मासारखं दिसते का कल्पनासारखं दिसते का आईसारखं दिसते का बाबासारखं दिसते, <laughs> याच्यासाठी होय बा आपलं कधी पावायला भेटते न कधी नाही. <laughs>
आली आली शांताबाई. काय झालं हो शांताबाई? काय झालं हे विचारल्यापेक्षा पहिले हे विचारा शांताबाई, सगळं ठीक आहे ना? लेकरू आई ठीक आहेत ना? सगळं व्यवस्थित झालं ना? हो, सगळं व्यवस्थित झालं, एकदम मस्त झालं. थोडासा दिला त्रास कल्पना ना, पण तरी आम्ही तिघी होतो, तिघी मिळून आम्ही सांभाळून घेतलं बा. इंदिरा होती ना, त्याच्या यानं लय चांगलं झालं. म्हणजे तिले बी अनुभव, मले बी थोडासा अनुभव होताच. आणि आपलं कल्याणीचं तर काही सांगूच नका, ते तर शिक्षणच होतं तिचं. पण आम्ही इंदिरानं आणि म्या, इंदिरानं बी मस्त साथ दिला बा. एकदम सुरळीत झालं, मस्त झालं, स्वस्त आहे लेकरू बी स्वस्त आहे आणि लेकराची आई बी स्वस्त आहे, मस्त झालं.
जमलं जमलं मारी मा, जमलं जमलं. देवाच्या कृपेनं अन तुमच्या तिघीच्या कृपेनं मा नातू नातीन काय होय, मा लेक मा घरचं वंश सुखरूप आलं बापा या जीवनामध्ये, या दुनियेमध्ये. नाही तर काय झालं असतं बापा वेळेवर.
हो ना बेबी बाई, कल्पनानं सांगितलंच नाही, तिले सकाळपासून त्रास सुरू होता आणि तिचं पोट दुखत होतं, 8 वाजतापासून दुखत होतं म्हणे, ते आता सांगू लागली. 8 वाजतापासून दुखत होतं म्हणे, तिनं सांगलं नाही. आणि जेव्हा जोरानं दुखायला लागलं एकदम टाइम आल्यावर सांगायला बसली. आणि गाडीत नेलं असतं का नाही ट्रॅक्टर मध्ये, कल्याणी म्हणे ना तसंच झालं असतं बा, एकदम पुरा टाइम येऊन गेलता त्याचा, लेकराचा डोकं पुरं खाली येऊन गेलतं. हा ते तर कल्याणी होती, जरासं शिक्षण होतं तिचं, म्हणून ते वाचवलं, बरं झालं. नाही तर ट्रॅक्टर मध्ये काय कसं काय केलं असतं बापा, कसं नेलं असतं काय बापा. घरी झालं ना मस्त झालं, साफसुथरं झालं, मस्त झालं. बरं काय झालं हो शांताबाई, पोरग का पोरगी? हा बेबी बाई, कल्पेश, अंबालाल भाऊ.
हो बाई हो, काय झालं नातू का नाती?
बेबी बाई नातू आला, नातू नातू आला. गंगा पोरग झालं व, पोरग झालं पोरग. हा बेबी बाई वाटा आता लड्डू मस्त, आता मस्त बुंदीचे लड्डू वाटा, नाही तर मग रव्याचे लड्डू बनवा आणि वाटा मस्त लड्डू. पोरग झालं पोरग. आ पाय बघ कमला, मले माहित होतं ना, माझ्या संग फालतूची वाद करत होती. हा माहित होतं मले का पोरगच होते. पहा बेबी बाई, पहा सगळे जण आहे का काय चुकली का मी? जे म्हणलं ते झालं का नाही? मी म्हणली पोरग होते तर आलं का नाही पोरग? पोरग झालं का नाही? मग ये फालतूची वाद करत होती माझ्या संग कमला. तुले काय माहित आहे, जे होईन ते होईन, जे हाय ते येईन. मला माहित होतं ना पोरगच आहे म्हणून. हा ह्या टायमाले पोरगच होत असते. मग पाय हो शांताबाई, बरोबर 12च्या पहिले झालं का नाही? 12 वाजायला 15 मिनिट कम आहे आता, झालं का नाही? ना पण 12 एकदम 12 वाजता बी पोरगच होते. 12च्या बाद जर डिलिव्हरी झाली असती, हो बरोबर आहे ना गंगा, बरोबर आहे तुझ्या. 12च्या बाद डिलिव्हरी झाली असती तर पोरगी झाली असती. आणि मग तिकडे अजून 6-7 वाजेपर्यंत पोरीचे लक्षण राहते. मग सकाळच्या 8 वाजतापासून तर अजून तिकडे 6 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत पोराचे. मला बरोबर समजूनच गेलं. पुष्पाच्या वेळेस बी बरोबर ह्याच वेळेस तिची डिलिव्हरी आली होती अर्जंट. तिचे पण तसंच झालं, ह्याच वेळेस तिची डिलिव्हरी आली. मला माहीतच होऊन गेलं ना का पोरगच होते. मस्त आहे ना मग गंगा, ठीक आहे ना. मी खोटी पडली, पडू दे. पोरग झालं, चांगलं झालं, मस्त झालं. वाटणं आता लड्डू <laughs> तर बेसनाचे लड्डू, 1 किलो बेसनाचे लड्डू साऱ्या गावाले वाट. एक बी घर चुकलं नाही पाहिजे. घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढे लड्डू दे सारेले. आता तू या मताचं झालं, तू जितली मी हारली, आता तू लड्डू वाट बेसनाचे. वाट म्हणजे शब्दावर अटळ आहे मी, काही मागं नाही हटून राहिली मी, वाटतो. तर उद्या सकाळीच उठून मस्त लड्डूचं सामान आणतो, मस्त लड्डू बनवतो घरी, लय तगारा भर मस्त, आणि सारे वाटतो पण इथं उद्या. हो वाट ना. हो
मामी आता पाहू शकतो का बाळाले?
हो रे कल्पेश, पाहू शकतो. जाय, कल्याणी बी आहे, इंदिरा बी आहे, जाय पाहून घे. आम्हाला भाऊ तुम्ही बी पाहून घ्या.
हा नाही नाही, मी उद्याच पाहून घेईन आता. काय आता आता उद्या पाहून घेईन उद्या.
तसं कर जा, आम्ही सगळे उद्या पाहिन आता. नाही हो बेबी बाई. हा हो कल्पना, पार्वती, हा मुन्नी, विमलाताई, कांता, आपण उद्या येऊ आता पावाले लेकरू. आता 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 झालं जमते, एवढे जण लोक अंदर जाणं बरोबर नाही. हो बरोबर आहे हो गंगा, तो बरोबर आहे. आता झालं जमते नाही पहा एवढे लोक. हा लेकराले इंजेक्शन होते. हा काय इंजेक्शन नाही होते का लेकराले? झाल्याबरोबर लेकराच्या पाशी नाही जावा, लेकराले धराव नाही, आपल्या पाया बोटा हाता बोटाचं इंजेक्शन होते लेकराले. काय आ म्हणतो? अहो विमलाताई इंजेक्शन नाही हो बापा, इन्फेक्शन म्हणा, इन्फेक्शन होते, इन्फेक्शन. हो हो बापा, थेच थे बापा, तुले समजलं ना? चुप राय. तेच होते जे होते, होते ना, पण होते ना. चला आता घरी सगळे जण चला, उद्या पाहून घे जा, नाही तर बेबीबाई करणच आता पाचवी गिचवी तवा येऊन जाऊ, पाहून घेऊ. हो बेबीबाई येतो आम्ही सगळेजण आता. पहा लक्ष ठेवा कल्पनावर, लेकरावर. आम्ही पाचवीच्या दिवशी बोलाव जा, आम्ही पाहून घेईन, छठवी करता का पाचवी करता तर.
हो हो मारीमा हो.
आता आली, एवढा वेळ थांबली तिथं. हं?
बापा तर थांबाच लागते, सगळे जणी थांबल्या होत्या, तर मी येऊन जाऊ काय?
नेलं तर नाही ना ट्रॅक्टरामध्ये? घरीच करतो म्हणे काय तर झाली का मग डिलिव्हरी घरीच?
नाही ट्रॅक्टरात नाही नेलं, तिचा टाइम येऊन गेलता म्हणे, म्हणून ते मुन्नीची पोरगी ते म्हणत होती म्हणे का घरीच करा लागते, तर ते होती मुन्नीची पोरगी इंदिरा आणि शांताबाई, या तिघीनं घरीच केली.
असं चांगलं झालं मग सगळं ठीक?
हो चांगलं केलं, ठीक केलं, एकदम व्यवस्थित केलं, मस्त सगळं ठीक झालं.
हा अशा बाया पाहिजे बा गावामध्ये दोन तीन हुशार अनुभवी, तर तकलीफच येत नाही.
हो ना, ते मुन्नीची पोरगी बी आहे आता 1-1.5 वर्ष झालं वाटते तिने नर्सिंग करून राहिली, ते आहे होती. आणि हे शांताबाईले तर तुम्हाला माहित आहे, तिला तर अनुभव होताच, आपल्या पुष्पाची डिलिव्हरी तिनंच तर केली होती कृष्णाच्या वेळेस, तर तिलाही अनुभव होता आणि इंदिराला बी थोडंसं सांगणं सुंगण्याचा अनुभव होता, तर केलं बापा ते ना मस्त.
असू दे, ठीक आहे, जे केलं मस्त केलं.
तर मग आता मी उद्या बेसनाचे लड्डू वाटतो म्हणतो पुऱ्या गावामध्ये, 1 किलो बेसनाचे लड्डू.
तू तू वाटतं तुझ्या घरी आलं का लेकरू? तुझ्या घरी झालं का? तुला झालं का नातू?
नाही व, मले नाही झाला, तर बेबी बाईले तर झाला ना, बेबी बाईले झाला ना तू, त्याच्याबद्दल वाटतो मी.
अच्छा, नातू झाला का? चांगलं झालं. तर बेबी बाईले झाला नातू तर ते वाटन ना लड्डू, तू कायले वाटतं? हा, तुला काय घेणं देणं त्याच्यामध्ये? तू कायले लड्डू वाटून राहिली? हा, फालतूचा दिखावा नको करू फालतूचा. तिथं थांबली ठीक झालं, आणि या काय फालतूचा दिखावा? तिले नातू झाला ना तू वाटतो. हा, दूर दूरपर्यंत कनेक्शन नाही, तर शांताबाईनं वाटाव, ते कांतानं वाटाव, तू कायले वाटतो?
अहो आमचे तिथं वादविवाद झाला थोडासा कमलासोबत ना माझ्यासोबत. मी म्हण नातू होते, ते म्हणे तुला काय माहित आहे म्हणे नातूच होईन काय म्हणे. मी म्हणलं लिहून देतो म्हणलं मी का नातूच होते म्हणून, तर ते म्हणे काय म्हणे जे हाय ते होते म्हणे, जे झालं ते होते म्हणे, जे हाय ते येईन म्हणे. मी म्हणली होड लावतो म्हटली, होड लावतो म्हटली, नातूच होईन म्हटली, अशी मी म्हणली. तर ते कमला म्हणते ढबाळ तोंडी कोल्लीच होड लावतो काय, काही कबूल म्हणते. तर म्हणून मला कबूला लागलं बाबा ते 1 किलो बेसनाचे लड्डू मी देईन म्हणून. तर नातूच झाला ना पोरगच झालं, माझी गोष्ट खरी निघली, तर आता मला वाटाच लागन ना. आता काय मांग हटून जाऊ का आता?
तुले फालतूच्या पंचायती करायची लय सवय आहे गंगा. काय गरज होती? पोरगच होते नातूच होते, जे होय ते होय लेकाले. हा, पोरग बी आपल्याच घरचं, पोरगी बी आपल्याच घरची, तुला काय तिथं चबर चबर करायची गरज? नातूच होते आणि पोरगच होते आणि होड लावतो.
जाऊ द्या ना आता, मी बोलून दिली, आता तर देवाच लागन मला, आता काय जाऊ द्या, मला बोलू नका आता, मी बोलून दिली आता जाऊ द्या. मला माहित होतं ना पोरगच होते म्हणून मी विश्वासानं सांगितली की पोरगच होते, आणि आता झालंच पोरगच झालं, मला माहित होतं. तर म्हणून आता जाईन मी उद्या, घेऊन येईन लड्डू लाडू आणि बेसन गिसन घेऊन येईन, सामान घेऊन येईन आणि लड्डू करून आणि वाटून देईन. जाऊ द्या तिकडे.